हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आता मी आता आत्ताशी उठलो, आंघोळ विंगोळ करून मस्तपैकी तयार झालो. आता बघू काय चालले गाड्यांचा. गाईज, लादी बिदी पुसायला घेतले आई. चला, आता किचनमध्ये काय चाललं बघू. किचनमध्ये पण लादी पेटले. किचनमध्ये कोणच नाही. इथं भांडी बघा कशी पडले. हे मावशी कुठे गेली काय माहित. लादी उचलून काढलेला आहे बाहेर. साठा आला आता. आता झाला, आज हाफ डे दिले पप्पाई. आता हाफ डे ठेवायला लागेल, कारण का ट्राय दे ना, आणि हाफ डे ठेवलाय पप्पाई. मग किती वाजता आला काल रात्री?
3 वाजता.
हा?
3 वाजता.
3 वाजता ना, 2:30 वाजता आले.
3 वाजता.
2:30 वाजता आले, मी नाही बघितले. काही काही लई गरम होतं रे इथं. पत्रा गरम झाले नाही तर. हे बघ, जाम पाडता बे. एक जाम आले आमच्या हॉटेलला जाम. तुम्हाला जाम दाखवतो थांबा. हे जाम पाडताय बघा, दिसतंय का जाम? इथे किती जाम आहे, देखा मला का? बरफ आणायला सांगितले, बरफ आणायला जायला लागेल. ती आता एक दादा, दुसरा भाऊच काल्या आणि एक भुरू. चला जाऊ पेणमध्ये बर्फ आणायला. चला पेणमध्ये. आता आम्ही चाललो बर्फ आणा, बर्फ. आधीच किती गरम होतं आणि तिथं फ्रीजमध्ये याला कूलिंग नाही होईल जास्त, म्हणून बर्फ आणायला लागतं. चला चाललो, बर्फ बिर्फ घेऊन झालेला आहे. आता आम्ही आलो चिकन घ्यायला. चिकन घ्यायला आलो तो गेले, किती टाइम झाला गेलेला, अजून आला नाही. हे बर्फ बिर्फ घेतले आम्ही आता. हे बघा बर्फ. हे कधी कधी येईल? 10 मिनिटं आले तर थांबले. चला काय, हे कोळीवाडा आहे, पेणचा कोळीवाडा. इथे सगळा भेटतं, मच्छी, चिकन, मटन. चला. काय थंडा घेऊन आले का?
तुला नाही, पप्पाला आणले. तू नको पिऊ ते, पप्पाला ठीक आहे. एवढं.
का?
मी आलो तुला ऑर्डर देऊन. तुला कशाला थंडा पाहिजे?
मी का दमलो नाही?
काय दमलाय तू?
नाही दमलो मी. ते डबल गेला मार्केटमध्ये. एकदाच ना आणतोय सगळा. कुठे गेला काय माहिती त्याला. आता परत 10 मिनिटं जावी लागते, 10 ते 15 मिनिटं. दीदीकडे आले, दीदीला काहीतरी पार्सल दिले, ते देऊन होते. चला.
तिकडे पोचलो आता. आता मी थोडं टायमाने निघाल, 4 एक वाजता निघेल, मग जाईल वाटतं. चला दीदीकडे मासा बघा कसले भारी आहे. चालली मेडिकलला. आणि मी आता आंबा आंबा काय आणले आम्हाला आणि चालली मेडिकलला. काय काम आहे जायचं आता? बरे बरा ना वाटत तरी चालले. काय काम आहे का? वरची असत काय माणूस आहे. बाहून तिकड बघा कसली भारी आहे. बाहून तिकडे बघा, तुम्हाला आवडले असेल तर मारून टाका तुम्ही.
आंबा खा ना तुझी कपून जाईल.
आता पेनमध्ये फिरायला जाऊ पोळी बघायला. असं काय ना पोळी बिळी बघायला चाललंय, तुम्हाला वाटत पोळी बघायला असा टाइमपास. तिथनं आधी तिच्या मेडिकलला जाऊ आपण. चला कसं वाटतं गॉगल लावलं मग आपली गॉगल नाही ती बाबांची गॉगल द्यायला लागेल. अशी टाइमपास गाडी मी ती. चला पेनमध्ये जाऊ आता मस्त की पोळी बिळी बघायला जाऊ मस्तपैकी. पोळी बिळी मस्त पोळी बिळी बघू आणि एकच पटवून आलं डायरेक्ट लगीन करू. असं काय ना पोळी बिळी बघायला झालं बाबांचं काम आहे ते करून येतो आम्ही. चला चाललं पोळी बघायला आता गाडीवर. चला पोळी बिळी काय ना तुम्हाला वाटेल.
बस
आता टाइमपास चाललाय बघा. चला पेनमध्ये आता तिथे मेडिकल आलो आम्ही. मेडिकलला आता भाऊ आणि हो आता चला आम्ही मस्त बसू तिथे मेडिकलला. तुम्हाला गोळ्या पाहिजे असेल तर या नक्की तिथे मेडिकलला. आमच्या ट्रेनमध्ये कोण राय असेल हो. बस आता याल पण की नाही यायला.
पेण वाशी नाका म्हात्रे मेडिकल.
या बिंदास. तुम्हाला लोकेशन लोकेशन दाखवतो आम्हाला कसं कुठनं जायचं तर. काय तिथं केक पण भेटेल तुम्हाला आल्यावर.
20 वर्षांनी.
फुकाट फुकाट नाही भेटणार आहे, पैसे भरावे लागतील नाही तर भांडी घालायला लागतील इथं आल्यावर. केक नाही फुकाट भेटणार इथं.
तो भाऊ ना. साडी मस्त आहे.
मेडिकल फुकाट भेटत आपल्याला, गोळ्या फुकाट भेटतील.
माझी पण अशीच आहे.
माझं नाव सांगितलं नाही ती गोळ्या
माझी पण छोटे छोटे बाय हे.
तिने मॉर्निंगला वेगळी घातली होती.
फुकाट भेटतील ना.
व्हाईट घालतात ना काहीतरी.
पैसे कमी करशील ना? ए पैसे कमी करशील ना माझं नाव घेतलं.
काय काय? हा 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 व्लॉग दाखवून आलात तर मी डिस्काउंट देईन तुम्हाला.
आणि इथं केक पण, ए मेडिकलच्या इथं केक पण भेटत मला फ्री.
जतीनकडे काही डिस्काउंट नाही.
नाही नाही.
गोळ्या घेतला.
म्हणजे त्याचा असं काकीचा थोडं मी बोलली पलटी.
सांगायचं.
काय काय बोलता बघा.
काही नाही, मी बोललो.
आणि आपल्या तिघांचे पण व्हिडिओ, चौघांचे पण व्हिडिओ घे परिचयपासून.
गाईज काहीतरी बोलता बघा.
हाय गाईज, हॅलो, नमस्कार, बाय.
अरे पहिले पहिले काय बोलत सांग भाऊंची मस्त सांग ना, सांग ना.
नाही ना.
भावी नवीन आयडी खोलले मी सांगेन तुला नाव काय आयडी तर तू बोलून दाखव फक्त.
बरं, काय का ना करी.
कर चालू.
केले.
हाय गाईज, तर हे आपलं म्हात्रे मेडिकल आहे. म्हात्रे मेडिकलचे ओनर एकता म्हात्रे आणि या डॉक्टर अंकिता म्हात्रे. तर मी जस्ट आलो आणि तेवढ्यात माझ्या जुन्या गर्लफ्रेंडचा विषय माझ्या कानावर आला.
आणि
तिचं नाव आहे टिंब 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 टिंब. आणि बायकोनी तिच्या मेवणीला विचारलं, नंदसला विचारलं, सांगितलं की माझे मिस्टर प्रेम त्यांचं त्यांच्यासोबत तिच्यासोबत होता नव्हता काय असं काहीतरी त्यांचं चाललेलं.
मेवणीला.
तर माझ्या बायकोला काय घेणं देणं आहे तिचं ना माझं काय चाललेलं ते. हा, तर माझ्या बायकोने तिचं नाव सांगितलं, तर तिचं उगाच रिलेशन खराब होतील की नाही सांगा. तर काहीच हे कितपत योग्य आहे सांगा मला. मागची लफडी कशाला बाहेर काढतात ते? तिचं एवढं झालं, डिवोर्स झालं, हे झालं, ते झालं, प्रेम कमवत नव्हता, घरात झोपा काढत होता. अरे लग्नानंतर करोडो रुपये कमवतो ना. गेली ती सोडून, तिने नवऱ्याला सोडलं माझ्यासाठी, वर्षभर डिवोर्स घेतला, परत नवऱ्यात जवळ गेली ना ती, म्हणजे परत नवऱ्यात जवळ गेली ना ती.
रडू नको, नको रडू नको.
एखादा व्यक्ती जर कामाला नसेल, जॉबला नसेल, कधी कोणाचं नशीब कधी उघडेल काही सांगता येत नाही.
हे ब्लॉग लय मोठा आहे.
अरे पण तू कॅमेरा तिकडे दे ना.
अरे तुमच्या नशिबात मी आली ना म्हणून तुमचं नशीब उघडलं.
हा, मग तुला तिच्याबद्दल काय करायचं आहे? तुला कशाला तिचं नाव सांगायला पाहिजे?
अरे मी होती म्हणून टिकले.
अरे सोड या बात, हा तर बायकोंचा डायलॉग आहे, डायलॉग. हा ती
आलेले आहे केक घेऊन. ही बघा आली केक घेऊन. ते उडशील पटकन नाही, मला उचलायला लागल ना दवाखान्यात जागा ते. ए ए रिंकू दे, रिंकू दे, ठोकली तरी दवाखान्यात जागा जवळच आहे, लगेच बरी होतील.
हा, एक कप केक तुला दिला, एक ताईने.
तुला
काय
भावना
खाऊ आम्ही याच्यात एकत्र, आपण खाऊ.
हा, तुला गरज
घे घे
गाईस केक आणलं खायलाही नाही. या खायला,
गरज आहे.
एक पण घे तर मला एवढं नाही सांगत.
खा पहिले, खाऊन घे, तुला गरज आहे सध्या.
या खायला. खाता बघा केक. मॅडमला करायची असल्या मॅडम मला बरा करशील ना लवकर, आजारी झाल्यावर लवकर बरा करशील ना?
काय आजारी झाल्यावर फुकटमध्ये काय नाही भेटणार,
फुकाट परत यायला लागेल.
फुकटमध्ये काय नाही भेटणार. एवढा ते 12 वर्षाचा वनवास केलाय मी, अजून नाही वनवास करायचा मला.
खायला घेऊन आलो मेडिकलची आणि गाडी पार्किंग. आता मॅच बघू आज मुंबई इंडियन्सची. चला जाऊ.
वैभव, नितीश राणा, रियान पराग, ध्रुव जुरेल, हेटमायर, जोफ्रा आर्चर.
गाईज, आता आम्ही आलो मॅच बघायला आलो.
मग चांगली फलंदाजी तिकडे पण आहे, गोलंदाजी चांगली आहे.
भावी सोय केली आमची.
तोंड घे तोंड.
आकाश मधवाल पण चांगला रिप्लेसमेंट आहे.
पण थंड आहे.
एक मोठं नाव नाही दिसत आहे, ते म्हणजे संदीपचं, कारण संदीप विकेट घेताना दिसलाय रोहितची, त्यामुळे आज त्याचीही गरज होती.
चला आता खाता आम्ही. मस्त आणि भाऊ इकडे बसलाय.
6 वेळा आउट केलेला आहे रोहितला त्याने.
50 मारली.
केली आहे रोहितने एक फोर मारून.
किंग आहे किंग.
कॉमेंट्री बॉक्स मध्ये पुन्हा एकदा स्वागत करूयात सलील आणि मंगेश यांचं. 50 रन झालेले आहेत रोहित भाऊंचे, अतिशय जोरात.
रोहित शर्मा किंग मी 50 मारली आज गाईज.
रोहित शर्मा, टीमचं हित तिथं रोहित, आणि आज 50, तिसरी हाफ सेंचुरी.
हात काढा पण आमचा कुठं मुंबईवाल्यांचा.
पण आल्या आल्या बाउन्सर मारला त्यांनी, हुक मारला आणि सूर्या म्हणतो मी डोकं वाचायला गेला पण हातात गेला.
आणि सूर्यकुमार यादव
सूर्या असा मस्ती करत असतो, पण फारच उत्तम दर्जाचा फील्डर आहे.
आणि बुमरा.
चाबूक शॉट, चाबूक बॉलिंग, ओव्हरऑल एक.
ह्यो किंग आहे आमचा मुंबईचा.
म्हणून तो थांबलेला आहे.
हा मग मुंबई फायनलला गाईज. गाईज, आता ब्लॉग एंड करतो. बस झाला, मुंबई इंडियन्स जिंकली. चला बाय बाय.